येरवड्यात SRA प्रकल्पाच्या नावाखाली फसवणुकीचा आरोप. येरवड्यात भीमशक्ती आणि प्रजासागर संघटनांचा पोलिसात तक्रार अर्ज. पुणे येरवड्यातील लक्ष्मीनगर येथील सर्वे नंबर 122 मधील रहिवाशांना SRA झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण योजनेच्या नावाखाली धमकावून खोट्या कागदपत्रांच्या आधारे फसवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा गंभीर आरोप सामाजिक संघटनांनी केला आहे. या प्रकाराविरोधात भीमशक्ती आणि प्रजासागर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने येरवडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून दोषींवर तातडीने कठोर कारवाईची मागणी केली आहे. भीमशक्ती संघटनेच्या अध्यक्ष विजय हिंगे यांच्या स्वाक्षरीने सादर करण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की, काही व्यक्ती रहिवाशांवर SRA योजनेत भाग घेण्यासाठी दबाव टाकत आहेत. विरोध करणाऱ्यांना शिवीगाळ, महिलांना धमकावणे आणि मानसिक छळ सुरू आहे. इतकेच नव्हे तर घरे पाडण्याची धमकी देत दहशत निर्माण केली जात आहे. दुसरीकडे अजय जानाराव यांच्या नेतृत्वाखालील प्रजासागर संस्थेनेही पोलिसांना दिलेल्या पत्रात म्हटले आहे की, गरीब महिलांना SRAचे आमिष दाखवून त्यांच्याकडून कमी पैशात घरांची कागदपत्रे घेतली जात आहेत. ही सर्रास फसवणूक असून या प्रकरणी पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करावा आणि अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर अजय जानाराव, अध्यक्ष प्रजासागर संस्था, सलीम शेख, अल्पसंख्याक आघाडी, ॲडव्होकेट मनीष ननावरे, कायदेशीर सल्लागार, गणेश विटकर, शहर संघटक यांची स्वाक्षरी असून अनेक नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटनांनी इशारा दिला आहे की, जर तातडीने कारवाई झाली नाही तर स्थानिक महिलांना घेऊन येरवडा पोलीस ठाण्यासमोर तीव्र आंदोलन छेडले जाईल.
ऐका, तुम्ही किती वर्ष आले तिथे राहताय आणि काय समस्या आहे तुमची?
45 वर्ष झालं त्या खड्ड्यात आहे. चौकट घर तोडायला आली नाही ती लक्ष्मी ना खड्ड्यातच कशी काय घर तोडायला आली? चौकट बंगलं बांधलं नाही तर आमच्याकडेच बांधायला आलं तर आमची पत्र्याची घरं नाही का? आता बांधावं आम्ही धुणं भांडी करून.
कोण बिल्डर आहे आणि काय मागणी केलेली आहे?
कोण आहे? पुण्या गावचा आहे, कोंडवा कोंडवा चौघ आहे ती चौघ.
काय नाव काय?
काय माहिती आहे नाव बी सांगत आणि नुसतं देते ती आणि धम देते ती.
तुम्हाला त्यांनी काय म्हणलेले, कागदपत्र वगैरे दिलेत का?
काय म्हणते ती, सह्या करा आम्हाला का तुमचा पुरावा द्या, तुम्हाला बिल्डिंग बांधून देता, तुम्हाला जिन देता, किल्पी देता बांधून, आम्हाला येत बी नाही ती. हा, मग ते एक घर बांध तोडायचं.
बरं, तुमची काय मागणी आहे मग?
हा, आम्हाला बांधायचं नाही, आमच्या हाय त्या झोपडीत आम्हाला ठेवायचं आहे.
तुमचं काय मागणी आहे?
ह्याच्यामुळे आमचं काय नाही, फक्त आम्हाला पाडायचं नाही.
राहिला आहे आणि आपण आलेलो आहे येरवडा पोलीस स्टेशनला. काय मागणी घेऊन आलेलो आहे, काय सांगणार?
आम्ही राहतो लक्ष्मीनगर, येरवडा, पुणे 6 मध्ये. आमच्या इथं अनैतिक माणसं येतात. काही गपूर पठाण ना, गपूर पठाण त्यांचा भाचा आहे कुठं कोंढव्याला राहतो, तो पण माणूस इकडे येतो. रात्री 12-12 वाजेपर्यंत एका घरात बसतो, फॉर्म भरतात बळजबरी. जे भाड्याने राहतात त्यांचे पण फॉर्म भरले जातात. आम्हाला माहिती पण नसतं की ह्या लोकांनी फॉर्म भरले. तर ते नंतर उघडकीस येतं की ह्यांनी आम्हाला न विचारता फॉर्म भरले. म्हणजे सगळं धुमाकूळ घातलाय तो खोट्या लोकांनी काय केले, पैसे घेतलेत आणि पैसे खाऊन आतल्यात कामं करायला लागलेत. जे गोरगरीब आहेत कामं करून ज्यांनी आता 4-4 मजलीचे घरं बांधलेत, हे पहिले नव्हते. जेव्हा पत्र्याचे घरं होते तेव्हा तुम्ही लोक आले असते ना, तेव्हा आम्ही म्हटलं असतो हा बांधून द्या आम्हाला. पण आता जे घरं झालेत, आम्ही हे 4-4 मजली पाडून जर तुम्ही असं म्हणे आम्ही तुम्हाला घरं देतो तर आम्हाला नाही पाहिजे ते. आम्हाला जे आम्ही ज्या पद्धतीत राहतो, ज्या कंडिशनमध्ये राहतो, आम्हाला सगळी व्यवस्था आहे, पाणी, लाईट सगळं आमच्या इकडं, चमराची लाईनीची व्यवस्था आहे. जे आमचे लोक आहेत, जे आमच्या सभासद मधले जे आहेत ते आम्हाला मदत करतात आहे. पण आम्हाला जे तुम्ही येताना पुनर्वसन करायचे तर ते आम्हाला नाही पाहिजे. जे आम्ही ह्याच्यामध्ये राहतो आम्हाला त्याच पद्धतीत आम्हाला राहू द्या. येऊन तुम्ही धमक्या देणं, आमच्या बळजबरी फॉर्म भरणं, सह्या घेणं, नंबर घेऊन जाणं, तर ते तुम्ही येताय ना ते बंद करून टाका सगळं. आमच्या वस्तीमध्ये येऊच नका तुम्ही आणि आम्हाला विनाकारण त्रास देऊच नका. कोण कोण कुणाच्या घरी गडी माणूस नसतं, कोणी पोरं असतात घरी, येऊन त्यांनी सर्वे करून जातात, नाव बिव सगळं घेऊन जातात ते लोक. आम्हाला त्याच्याशी काहीच माहिती नसतं. आणि जेव्हा येतात तेव्हा ते बोलतात की आम्ही तुमचा फॉर्म भरून गेलोय. तर ते हे जे खोटं नाटक चाललेलं आहे तर ते सगळं बंद करा. आणि नेमून लक्ष्मीनगर विकास तरुण मंडळ आणि भीमज्योत मंडळ, निळा झेंडा चौक, हे 3-4 वस्ती एवढेच ह्याला तंग करून टाकले.
एवढंच धरलंय. पाण्यामुळं मच्छरमुळं खड्डे खुड्डे पाण्यात लेकरं पडले आमची त्या टायमाला.
अहो,
तेव्हा कुणी नाही आलं काढायला लेकरं. पाणी प्यायला आम्हाला पाणी नव्हतं, बनगार्डन पाणी आणत होतं, तेव्हा नाही आले इथं बिल्डिंग बांधायला कोणी. मच्छरने तोडू तोडू घेत होते आम्हाला. अंगावर घ्यायला कपडा नव्हता त्या टायमाला, परिस्थिती अशी होती आमची. साड्या सुद्धा नव्हत्या आम्हाला अंगावर घ्यायला, लेकराला झाकायला. असं ते झोपत होते तर मच्छर चावत होते मरणाचे लेकराला. तेव्हा नाही कोणी बिल्डिंग बांधायला आलं इथं. किती आम्ही आता सुधारला तेव्हा आले बिल्डिंग बांधायला, तेव्हा आमचे घर तोडायला लागले. आम्ही नाही तोडू देणार घर, आम्हाला तोडायची नाहीत घर. आम्हाला ह्याच घरात राहायचंय, ह्याच वस्तीत राहायचंय आम्हाला. आम्हाला ही वस्ती सोडून नाही जायचं.
एक एक.
जेव्हा ते आले लोक तेव्हा काय म्हणले, आम्ही म्हणलं कशासाठी आले नाव लिवायला, तर घरांचं सर्वे. म्हणलं कशासाठी, तर नाही म्हणले पण काही घाबरू नका, घरात सर्वे. पण नंतर फॉर्म बी भरून न्यायल्यावर काय म्हणतात की आम्ही घर बांधून येणार आहे. जेव्हा आमच्या पत्र्याचे घरे झोपले होते तेव्हा हे काय करत होते, आता हे कोण आम्हाला घर बांधून देणार आहे? आम्ही स्वतःच्या हिमतीवर मस्त घर बांधलंय चांगलं, यांची काही गरज नाही आम्हाला आता घर बांधून द्यायची. हे बळच म्हणतात आम्ही काय कावळे मारून आलोय का, आम्हाला काय माहिती कावळे मारून आला का कुत्रे मारून आला.
ते आता आम्हाला अशी धमकी देतात, आम्ही असं करू तसं करू, हे काय करणार आहे, 50% तयार झाले नाही, यांचं काय नाही चालणार, हे असे बोलतात घरी येऊन आम्हाला. मग आम्ही काय करायचं? आम्हाला नाही तोडायचं, आमचं फाटकं तुटकं कसलंही राहू दे आमचं घर, आम्हाला नाही तोडायचं. आमचं आम्हाला घर आहे ते आहे, आम्हाला कुठं जायचं नाही, कुणाची लिफ्ट नको, कुणाचा बंगला नको, कुणाची माडी नको. आमच्या पहिले पोत्याचं घर होतं, डुकरं घरात शिरायचे, इकडनं जायचे, अख्खं राशन खाऊन जायचे, तेव्हा नाही कोणी आला आम्हाला मदत करायची की घर बांधून देतो. आता आम्ही एवढे मोठे बिल्डिंग उभारले, आता म्हणतात की घर बांधतो, हे कुठला न्याय?